मंडळी, अर्थातच मी साधू साळवे परभणीकर आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सण हा भरभराटीचा जावो, आनंदमय हो, आनंद म्हणजेच अंधकार दूर हो आणि प्रकाशमय जीवन आपलं तेजस्वी हो हीच सदिच्छा. खास करून हा वेगळा आगळा व्हिडिओ मी आपल्या पुढे घेऊन आलेलो आहे एक या गाण्या स्वरूपातून. बोनस, हा बोनस वेगळा आगळा बोनस आपल्याला मिळतो म्हणजे कर्मचारी वर्ग, शासकीय वर्ग, निमशासकीय वर्ग ज्या पद्धतीनं कंपन्यामध्ये काम करतात, सरकारी नोकरदार असतात, त्यांना हा बोनस मिळाला जातो. आपण पाहतो धावपळीच्या युगामध्ये कितीही पैसा माणसाकडे आला तो कमी पडतो. बारा महिने, वर्षाचे बारा महिने असतात, त्या बारा महिन्याचा पगारही आपल्याला कमी पडला जातो. पण एक्स्ट्रा पगार, एक पगार एक्स्ट्रा मिळाला जातो म्हणजे बोनस स्वरूपातून. आणि तो बोनस केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं या जनतेला मिळालेला आहे. तो बोनस स्वरूपातून आनंद आनंदमय दिवाळी साजरी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार या जनतेवर कोटी कोटी उपकार आहेत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गीत मी आपल्या पुढं घेऊन येत आहे. अरे व्हीआयपी रान, व्हीआयपी खान, व्हीआयपी मान सन्मान, व्हीआयपी रान, व्हीआयपी खान, व्हीआयपी मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
अरे भीमामुळे बदलली दुनिया ही खास, आज इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास. अरे भीमामुळे बदलली दुनिया ही खास, आज इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास. भारीतला सुटन भारीतला बुट अंगावरी सोनं नान, भारीतला सुटन भारीतला बुट अंगावरी सोनं नान. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
अरे जीर्ण चाली रीती आज ती बुडाली, वया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. अरे जीर्ण चाली रीती आज आज ती बुडाली, वया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. भल्या भल्याला निवडून आणते करून या मतदान, भल्या भल्याला निवडून आणते करून या मतदान. अरे बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.